राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि चिन्ह अजितदादा पवार गटाकडेच राहणार असल्याचा निर्णय निवडणूक आयोगाने दिला असून बाळापूर तालुका आणि शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या वतीने बस स्थानक चौकात पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे चिन्ह अजितदादा पवार गटाकडेच राहणार असल्याचा निर्णय निवडणूक आयोगाने दिला असून याबाबत बाळापूर तालुका आणि शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने फटाके फोडून पेढे वाटून जिल्हाध्यक्ष कृष्ण अंधारे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. यावेळी या जल्लोष कार्यक्रमाला जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद डंबेलकर, जिल्हा सरचिटणीस शुभम तिडके, तालुका अध्यक्ष प्रशांत गायकवाड, शहराध्यक्ष सय्यद निसार मेहबूब खान, आदिलभाई अन्सारी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यकर्ते उपस्थित होते.
काँग्रेस पक्ष अजितदादा म्हणजे आज त्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच आपली आहे, अजितदादांची आहे, अजितदादा त्याचे अध्यक्ष आहेत आणि चिन्हसुद्धा, घड्याळ चिन्हसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचंच आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपण विचारलं त्याप्रमाणे जिल्ह्यात एक संघच आहे. काही लोकांनी काही प्रयत्न जरी केला असेल तर त्या प्रयत्नाला मी फारसं महत्त्व देत नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा नेहमी एक संघच राहील. राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आचारसंहितेचा व नियमांचं पालन करूनच आपली भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी ठेवेल, एवढंच या प्रसंगी मी सांगेन.
मला एक विचार आहे, पक्षाने वरून जो आखलेला प्रोटोकॉल आहे याविषयी आपल्याला काय म्हणायचं?
पक्षाने आखलेला जो प्रोटोकॉल आहे तो जिल्हाध्यक्ष हे जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर असतात आणि जिल्ह्यामधील सर्व निर्णय आणि पक्ष बांधणीचं कामं, जिल्ह्यातील आढावा बैठका, सर्व हे अधिकार हे जिल्हाध्यक्षांचेच असतात.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.